गणित इयत्ता तिसरी, वजाबाकी हातच्याची, पान नंबर एकोणसाठ, भाग चार, शाब्दिक उदाहरणे. आधी आपण गणित वाचूया. महाराज बागेत एकशे पंच्याहत्तर आणि सयाजी बागेत दोनशे अडुसष्ट झाडे आहेत, तर सयाजी बागेत महाराज बागेपेक्षा किती झाडे जास्त आहेत? आता हे गणित आपण खात्यामध्ये मांडणार आहोत आणि इथं म्हटलंय किती झाडे जास्त आहेत. जेव्हा उदाहरणामध्ये कितीने जास्त आणि कितीने कमी हे शब्द येतात त्यावेळी आपल्याला वजाबाकी करायची असते आणि वजाबाकी ही मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची असते. या ठिकाणी मोठी संख्या आहे दोनशे अडुसष्ट, ही आपण लिहूया. आठ एकक सहा दशक दोन शतक ही आहेत सयाजी बागेतील झाडे. आता लहान संख्या बघा, पाच एकक सात दशक एक शतक ही आहेत महाराज बागेतील झाडे. आधी तुम्हाला सांगितलं मी, झाडे जास्त किंवा कमी, कितीने जास्त कितीने कमी असा शब्द आला तर वजाबाकी करायची. या ठिकाणी वजाचं चिन्ह. आता एककाच्या घरापासून सुरुवात करायची. आठ एककामधून पाच एकक वजा होतील का? हो, कारण आठ एकक मोठे आहेत म्हणून मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होईल. याचं उत्तर आलं तीन एकक. आता दशकाच्या घरी बघा, सहा दशक आहेत आणि खाली सात दशक आहेत. सहा दशकामधून सात दशक वजा होत नाहीत, मग आपण शतकाच्या घरी यायचं. दोन शतकाकडून एक शतक घ्यायचा, एक शतक म्हणजे दहा दशक, त्याच्यात हा सहा मिळवायचा, ते होतात सोळा दशक. मग शतकाच्या घरी किती राहिला? एक शतक. आता आता दशकाच्या घराची वजाबाकी करूया. सोळा मधून सात वजा करा, उत्तर आलं नऊ दशक. शतकाच्या घरी एक शतक आहे आणि एक शतकामधून एक शतक वजा करायचं आहे, त्याचं उत्तर आलं शून्य शतक. म्हणून उत्तर काय आलं? सयाजी बागेत त्र्याण्णव झाडे जास्त आहेत. पुढचं गणित वाचूया. दुकानात काही पुस्तके आहेत. दुकानदाराने आणखी एकशे पंचवीस पुस्तके आणली. दुकानात एकूण दोनशे चौतीस पुस्तके झाली, तर सुरुवातीला दुकानदाराकडे किती पुस्तके होती?
इथं पण आपण मांडूया एकक दशकाच्या घरात. आता बघा, दुकानात एकूण पुस्तकं दिलेली आहेत. एकूण म्हणजे ही संख्या मोठी झाली आणि आणखी एकशे पंचवीस पुस्तके आणली आहेत. आधीची काही पुस्तके आहेत, आधीची पुस्तकं आपल्याला माहिती नाहीत, परंतु नंतरची पुस्तकं माहिती आहेत आणि दोघांची एकूण आपल्याला माहिती आहे. आधीची पुस्तकं काढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करावी लागणार. मोठी संख्या मांडूया. चार एकक, तीन दशक, दोन शतक ही आहेत दुकानातील एकूण पुस्तके. आता लहान संख्या मांडूया. पाच एकक, दोन दशक, एक शतक ही आहेत दुकानदाराने आणखी आणलेली पुस्तके. या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची आहे म्हणून वजाचं चिन्ह द्यायचं. सगळ्यात आधी एककाच्या घराची वजाबाकी करूया. चार एककामधून पाच एकक वजा करा. होतील का? नाही होणार. मग दशकाच्या घरी जा. दशकाच्या घरी तीन दशक आहेत, त्याच्यातून आपण एक दशक घेऊया. एक दशक म्हणजे दहा आणि दहा दहा मध्ये हे चार एकक मिळवले, झाले चौदा एकक. मग दशकाच्या घरी किती राहिले आहेत? दोन दशक. मग आता आपण एककाच्या घराची वजाबाकी करूया. चौदा मधून पाच गेले, किती राहिले? नऊ. दशकाच्या घरी दोन आहेत, दोनामधून दोन जातात, दोनामधून दोन गेले, उत्तर आलं शून्य. शतकाच्या घरी दोन शतक आणि एक शतक यांची वजाबाकी, दोनामधून एक गेला, उत्तर आलं एक. याचं उत्तर आहे एकशे नऊ. सुरुवातीला दुकानदाराकडे एकशे नऊ पुस्तके होती. आता तिसरं गणित पाहूया. शाळेत तीनशे पन्नास मुली व दोनशे पंधरा मुलगे आहेत, तर मुलग्यांपेक्षा मुली किती जास्त आहेत? किती जास्त आहेत, किती जास्त किती कमी, याच्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागते. मग आपण करूया. वजाबाकी करताना मोठी संख्या आधी मांडायची. शून्य एकक, पाच दशक, तीन शतक हे आहेत मुली. आता लहान संख्या पाच एकक, एक दशक, दोन शतक हे आहेत मुलगे. कितीने जास्त कितीने कमी असा शब्द आला तर त्या ठिकाणी वजाबाकी, वजाचं चिन्ह.
आता एककाच्या घरात पाहूया. शून्यामधून पाच वजा करा, होतील नाही. मग काय करणार? दशकाच्या घरी जायचं. दशकाच्या घरी पाच आहेत म्हणून तो आपल्याला एक दशक उसना देऊ शकतो. त्याच्याकडून एक दशक उसना घेतला, एक दशक म्हणजे दहा, त्या दहा मध्ये हा शून्य मिळवला तर होतीलच दहा. या शून्यावर पण रेघ मारायची. मग दशकाच्या घरी किती राहिले? चार राहिले. दहा एककामधून पाच एकक वजा करा, किती राहिले? पाच. चार दशकामधून एक दशक वजा करा, किती राहिले? तीन. तीन शतकामधून दोन शतक वजा करा, किती राहिले? एक. याचं उत्तर आहे एकशे पस्तीस. मुली एकशे पस्तीसने जास्त आहेत. आता चौथं गणित. मेरीकडे पाचशे रुपये होते. तिने त्यापैकी दोनशे पंच्याहत्तर रुपयांची पुस्तके घेतली तर तिच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? शिल्लक शिल्लक म्हणजे राहिलेली रक्कम. म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला वजाबाकी करावी लागणार आहे. म्हणून आपण आता एकक, दशक आणि शतकाच्या घरात मांडूया. वजाबाकी करायची म्हणजे मोठी संख्या लिहायची. पाच एक शून्य एकक शून्य दशक पाच शतक. मग लहान हे आहे मेरीकडे रुपये. आता ही लहान संख्या पाच एकक सात दशक दोन शतक, या दोनशे पंच्याहत्तर रुपयांची पुस्तकं घेतली. शिल्लक काढायची आहे म्हणून आपण इथं वजाचं चिन्ह द्यायचं. आता एककाच्या घरी या, शून्य एककामधून पाच एकक वजा करा, होतील का? नाही. तर चला दशकाच्या घरी. दशकाच्या घरी आलो, दशकाकडे शून्यच आहे, तो आपल्याला उसना देणार नाही, म्हणून शतकाच्या घरी. शतकाच्या घरून एक शतक उसना घ्यायचा, तो आधी दशकाच्या घरी येईल. दशकाच्या घरी आल्यावर तो झाला दहा दशक. मग शतकाच्या घरी चार शतक राहिले आहेत. मग दहा दशक नको आहेत एककाला, त्याला फक्त एक दशक हवा आहे, म्हणून दहा दशकामधून एक दशक दिला तो श एककाच्या घरी झाले दहा एकक आणि दशकाच्या घरी राहिले नऊ दशक. या शून्यावर एक मारली ते झाले दहा. आता आपण गणित सोडवू शकतो. दहा मधून पाच वजा करा, उत्तर आलं पाच. आता दशकाच्या घरी किती आहेत? नऊ. नऊ मधून सात वजा करा, उत्तर आलं दोन. आणि शतकाच्या घरी किती आहेत? चार. चारामधून दोन वजा करा, उत्तर आलं दोन.
किती रुपये शिल्लक राहिले? दोनशे पंचवीस रुपये शिल्लक राहिले. मेरीकडे दोनशे पंचवीस रुपये शिल्लक राहिले.